लोकसभेच्या प्रचाराच्या निमित्ताने डॉक्टर अमोल कोल्हे यांचा दिवसभर नारायणगाव पासून टाटा ओतूर आणि संध्याकाळी अजून पुढे अनेक कार्यक्रम आहेत. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्हा सर्व मायबापांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित असलेले डॉक्टर अमोल कोल्हे ज्यांच्या नेतृत्वाखाली अथक परिश्रम करून तुमच्या सर्व मायबापांना सातत्याने पवार साहेबांच्या बरोबरीने राज्यामध्ये खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं ते आदरणीय वळसे पाटील साहेब, ज्यांनी आता भाषण केलं आणि काही वाक्यामध्ये खरोखर मला वल्लभ बेनके दिसले ते अतुलला. त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सगळे व्यासपीठावरती अगदी पवार साहेबांपासून तर काळे साहेब आहेत, तिकडं शरदराव आहेत, तुषार आहे, सगळे आदरणीय व्यासपीठ, सगळ्या महिला मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी खरं तर विशेष कौतुक या ठिकाणी अनिल शेठ तांबेंचं करत, ते आज इथं आले, सगळ्यांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. कारण शेवट या मातीतला भूमिपुत्र आहे. मामाचं गाव म्हणजे आपल्याला माहिती आहे, आई प्रसूतीला नेहमी मामाकडे येते आणि अमोलच्या जन्मगावामध्ये आज इथं मामाच्या गावामध्ये सभा होतीये आणि मग मामाकडून काय मिळालं पाहिजे का झांबर शेठचे त्या ठिकाणी चिरंजीव इथं आले, कैलासवासी विनायक तांबे यांचेही चिरंजीव नाही, झांबर शेठ नाही, विनायक विनायक विनायक, तुमच्या वडिलांचं नाव विनायक होतं, विलास तांबे, विलास तांबे ते तिकडे जावं आहेत ना, ते जाणार ना लवकर, ते भल्या भल्यांना घालवतील, ते साधं नाही. येस येस, सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आज खरं तर ओतूरकरांनी सगळ्यांनी अतुल दादा तुम्ही सांगितलंय की मतदान जोरात झालं पाहिजे.
पण पाठीमागचा इतिहास तुम्ही तपासून पहा, इथं आढळरावला सगळ्यात जास्त मतदान झालेलं आहे. आता शपथ घ्यायचे, आपल्या तालुक्याचा उमेदवार आहे, आपल्या तालुक्यातला भूमिपुत्र आहे आणि म्हणून तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं आहे. शिवसेनेची जी शक्तीस्थळं आहेत ती त्यांना बी आपण विनंती करू, तालुक्यातला उमेदवार आहे आता जरा तुम्ही शांत राहा, राहतील शांत, तुम्ही काळजी करू नका, त्यांची व्यवस्था आपण करू, सगळ्यांना सांगू. कारण शेवट आपल्याला त्यांचाही उपयोग करून घ्यायचा, आजच्या दिनचा पण उपयोग करून घ्यायचा आहे. कारण त्या माणसाने आयुष्यामध्ये खासदाराने कुणालाही ताकद दिलेली नाही. आता तालुक्यामध्ये जे त्रांगडे झाले त्याचं कारण काय? आढळरावाचं. त्याच्यामुळे आढळराव काय करतील त्याचा अजिबात भरोसा सांगता येणार नाही. कारण 2009च्या आम्ही लाभार्थी आहोत. 2009ला मी विधानसभेची निवडणूक भाजपकडून लढवली. मला म्हणले, अरे पहिलवान तू काळजी करू नको, झाला म्हणून समज आमदार तू. मी ती गावड्याची पोर सुलभा उगाळे सगळे उभे राहिले. असं बाबांनी पाडलं तर आमची भोंड जिरली, एवढे पैसे गेले. आता इथं आचारसंहितेचे लोक त्याच्यामुळे मी आकडा सांगत नाही, पण अक्षरशः कर्ज फेडायला 2 वर्ष निघून गेली. बरा रोडच्या कडेला होतो म्हणून वाचवला, तर इकडं पोत्यावर बसावं लागलं असतं. पण त्या बाबाच्या विश्वासावर कुणी निवडणूक लढू नका. आता जे गेले त्या शरददादांना सुद्धा आपला नमस्कार आहे, कारण हा बाबा सोयीचा नाही, मदत करून घेई, सांगेल अरे तो काळजी करू नको, हा माणूस माझ्या पाठीमागे उभा आहे. पाठीमागे पाहिलं की आपण एक पिक्चर मध्ये आला होता पा, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी के मेरे पीछे आओ. एकही पीछे नसतो, आधे इधर आधे उधर आणि अकेलाच पीछे. त्याच्यामुळे बाळांनो विश्वास ठेवू नका. आपल्याला निवडणूक लढवायची आहे. आता किती मोठा प्रयोग त्यांनी केला, त्यांच्या एका हस्तकापूर्वी हस्तका करून सांगितलं की संभाजी महाराजांची मालिकाच बंद कर, नाही तर अमोल कोल्हे कसाच ऐकायचा नाही. त्यांनी ते करून पाहिलं. आता त्यांचा प्रयत्न चाललाय की ते बंद झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे, बंद झालं पाहिजे. अरे ज्याच्या हृदयामध्ये माणूस गेलेला आहे त्या टीव्हीच्या मालिकेने काय होणार? आता बंद केलं काय, चालू केलं काय, आता त्याला उपयोग नाही. आता तुम्हाला चौकार मारायचा नाही, आम्हाला फक्त एकच धाव काढायची आहे. आणि एका धाव काढायला कसला माणूस आहे बघा, कुठल्या याच्यात कमी आहे, दिसायला तितका गोरा गोमटा असं वाटतं सारखा I love you म्हणा, काय माणूस दिसतोय एवढा सुंदर, नाकन दाढी बिडीन काय तरी दिसतोय, जिकडे जावा तिकडे ओ आम्हाला एक फोटो काढतो ना, ओ आम्हाला एक फोटो काढ. कधी कधी असं वाटलं आता इथं या सगळ्या गोष्टी आपण करत असताना खर तर एक वेगळा आनंद आहे. आणि संतोषराव तांबे हुशार आहेत, त्यांनी सगळ्यांना बरोबर नाट्याचं नाक्याला करून टाकलं, कोण काय करतोय कोण काय करतोय त्यांनी सांगितलं. आणि एक लक्षात ठेवा की आम्ही हडपसरला परवा होतो, हे महाराज तिकडे जातात आणि तिथं मोहम्मदवाडी हा परिसर आहे, तुम्हाला ब्रिज करून देतो रेल्वे. मी राहिला हडपसरला आहे, तिथे ब्रिज आजपर्यंत 15 वर्षात झाला नाही. परवा दिवशी सभा एक कार्यकर्ता उठला आणि सांगितलं, हो खासदार ब्रिज का नाही झाला? अरे पुढच्या वेळेस करू ना. म्हणजे त्याच्या पुढच्या वेळेस तुम्ही या, तुम्हाला त्याच्यात मतदान करू, ह्या वेळेस फक्त फक्त अमोल कोल्हे. आणि ही वस्तुस्थिती आहे. तीच परिस्थिती भोसरीला आहे, तीच परिस्थिती शिरूरला आहे. अहो हे खासदार इथून निघाले की इथं 2-3 जणांना इच्छुक करतात, गुपचूप संजय काळेंच्या संस्थेवर जातात. तुमचा लय दबदबा आहे. संजय काळेंना वाटतं काय म्हणतो काय माहिती. त्याच्या पुढे गेले की गावड्याच्या पुरीला सांगतात तुझ्यासारखी पोरगीच नाही, तूच आमदार होणार आहे, म्हणजे बुचकेबाई. ती बिचारी रात्री दिवस पळते. त्याच्यानंतर आता आपले दादाच त्यांच्या सेवेला गेले. आता त्यांच्याबद्दल मी काय बोलणार नाही, पण मला एक माहिती आहे, जे तुम्ही ठरवणार आहे तेच खरं होतं. खाली शिरूरला गेले, बाबुरावच्या गाडीत बसणार, बाबुरावची गाडी सुटली की पहिल्या मला तुझ्या गाडीत बसायची, माझ्या गाडीत बसणार, माझी गाडी सुटली की गुपचूप अशोक पवारला जाऊन भेटणार. त्यांना म्हणणार आला तुम्हाला लय लोक मानतात, मला म्हणणार तुम्हाला लय लोक मानतात. गेलं गेलं सारखं आम्ही पुढेच, पण कधीही कुणाला मदत न करणारा माणूस आहे हा माणूस. 15 वर्ष सुरुवातीला अशोकांना म्हणले बोलणारा माणूस नाही. काय त्यांचे वडील होते मामासाहेब मोहोळांनी अख्खा तालुका जिल्हा चालवला, पवार साहेबांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं, त्या माणसाला नावं ठेवली. नंतर आपला हबब माणूस आमचा जोडीदार सापडला, ते म्हणले विलासरावांना काय कळत नाही, जो माणूस कॉलेज चालवतो, जो माणूस त्या ठिकाणी भोसरी शहरामध्ये पवार साहेबांच्या सानिध्यामध्ये राहून किती मोठे विश्व निर्माण केलं, त्याला काहीतरी म्हणत राहील. पुढे देवदत्त निकमला म्हणले की हा माणूस काय माझ्या पात्रतेचा आहे का? आणि आता म्हणले मला उमेदवारच नाही. जसं हेलिकॉप्टर फिरायला लागलं तसा गडी घाबरला, त्याला वाटलं आता काही खरं नाही, हा कशाला निवडणुकीला उभा राहतो, माणूस नाही, माणूस नाही, माणूस नाही, माझ्यासमोर उभा राहिला माणूस नाही, असं खासदार सांगत होते. अमोल कोल्हेला म्हणलं तुम्ही जरा थांबा, तुम्हाला काय गरज आहे, कोण आहे तुमच्या पुढे, याला आम्हीच लई झालो. पण आता साहेब म्हणले जाऊ दे, तू पहिल्यांदा गडी जरा थांबला तर बरोबर. मी म्हणलं ठीक आहे, मी तर फार पैसे घालवले, आला पैशाचा परत विषय, कारण इथं सगळे कॅमेरावाले. वर्ष 5 वर्ष फिरलो, लोक पण मला माहिती आहे, पण मी माझ्या आयुष्यामध्ये शिरूरपेक्षा सुद्धा जुन्नर तालुका पाहिला, अत्यंत प्रेम करणारा तालुका आहे. मी अख्ख्या तालुक्यामध्ये फिरलेला आहे, गावोगावी गेलेला आहे. इथं सुद्धा मी भानुविलास मामांच्या त्या ठिकाणी आईच्या किंवा वेगवेगळ्या सुखदुःखाच्या कार्यक्रमाला मी अनेक वेळा आलेला आहे. ही पंढरीच अशी आहे. आज अनिल शेठ तुम्ही इथं, तुमचे वडील गेल्याच्या नंतर तुमच्या आईला सुद्धा बिनविरोध त्या ठिकाणी इथंच आमदार म्हणून लोकांनी निवडून दिलेलं होतं. हा तालुका एका वेगळा आहे. 1 मे 1960 ला या राज्याची निर्मिती झाली, पण ही निर्मिती करत असताना मुंबईसह महाराष्ट्र मिळाला पाहिजे म्हणून पहिल्यांदा आंदोलन करणारे आपले शिवाजी दादा त्यावेळेस आमदार होते. आणि म्हणून यशवंतराव चव्हाणांनी पहिली कॅबिनेट त्या ठिकाणी अमृत कलश या ठिकाणी शिवनेरीवरती आणला आणि शिवनेरीची ताकद किती आहे हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज तुमच्या तालुक्याचा भूमिपुत्र उभा आहे, तुमच्या तालुक्याचा सुपुत्र उभा आहे. शपथ आहे तुम्हाला तुमच्या त्या ठिकाणी या तालुक्यातील मातीची. एकदा शपथ घ्या आणि एकदा मत द्या रे, एकदा मत द्या, एकदा मत द्या. समोरच्या माणसाला काय करायचं आहे? समोरचा माणसाला अजिबात त्रास देऊ नका. तो माणूस स्वतःच त्या ठिकाणी आता जर्जर झालेला आहे, आजारी झालेला आहे, त्याला त्रास देऊ नका. उलट डॉक्टर आमची तुम्हाला विनंती आहे, निवडणूक होऊन जाईल, 29 तारखेला तुम्ही तर खासदार होणारच आहे, त्याच्यात अजिबात बदल नाही. पण 29 तारखेच्या नंतर तुम्हाला विनंती करतो की त्यांना मदत करा आणि त्यांना त्यांचं जे आरोग्याच्या दृष्टीने काय त्यांना त्रास आहे तेवढा दूर करा, एवढीच विनंती तुम्हाला आमची आहे. कारण शेवट कार्यकर्ता विरोधक मजबूत असावा आणि ते काम तुम्ही तुमच्या भविष्य काळामध्ये करा. आज अतुल दादाने दिवसभर सगळ्यांना त्यांच्या विणीचे सगळे शिलेदार बरोबर घेऊन त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याचा दौरा सुरू केलेला आहे. मला वाटलं संजयराव काळे बोलतील, संजयराव काळे बोलले होते एका सभेमध्ये, छातीवर हात ठेवून सांगतो, छातीवर हात ठेवून सांगा की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी कधी गद्दारी करणार नाही किंवा माझ्या मनामनात राष्ट्रवादी, असं तुम्ही एका सभेमध्ये म्हणलं होतं. मी ते सगळा व्हिडिओ पाहिला त्यांचा, कसं कसं भाषण होतं. हा माणूस हुशार आहे अत्यंत. आणि तुमच्या मदतीला त्या ठिकाणी शेवट शिवाजीदादांनी सगळं उभं केलेलं आहे, ते राष्ट्र तुमच्या पाठीमागं उभं करणार आहे. आणि म्हणून तुम्ही सगळ्या मंडळींनी एकदा ठरवा. आज वळसे पाटील साहेब इथे येत आहे, वळसे पाटील साहेबांनी सुद्धा काही प्रमाणामध्ये त्या तालुक्यातला उमेदवार असल्यामुळे त्याला लीड मिळत होतं, पण आता वळसे पाटलांनी सुद्धा सांगितलंय, मानसिंगराव पाचुंदकर येत आहेत.